नमस्कार, मी साईप्रसाद महेंद्रकर. कोल्हापुरातील आपण एका शिवाजी पेठेतील मैदानामध्ये उभे आहोत आणि अ, हे बघताय तुम्ही माझ्या म- पाठीमागे मैदानाचं स्वरूप. सध्या कोल्हापुरात पडणाऱ्या दमदार पावसामुळे या मैदानामध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे. कोल्हापुरातील हे गांधी मैदान आहे आणि अ, जो पाऊस पडलेला आहे, मान्सूनपूर्व पाऊस आणि त्याच्यानंतर अ, मान्सून दाखल झाल्यानंतर जो दमदार पाऊस पडलेला आहे त्यामुळे सध्या हे मैदानामध्ये पूर्णपणे पाणी साचलेलं आहे. खरं तर या पाण्यामुळे या परिसरामध्ये आता दुर्गंधी अ, अ, सुटलेली आहे आणि पाण्याला या वास येऊ लागला आहे. अ, हे मैदान आहे खरं तर कपबशीसारखं अ, या मैदानाचा आकार आहे. त्यामुळे अ, मैदानाच्या आजूबाजूने सगळीकडे येणारे ड्रेनेजचे पाणी आणि अ, पावसाचा पाण्याचा निचरा या ठिकाणी ह्या मैदानामध्ये होत असतो आणि त्यामुळे दर पावसाळ्यात अ, मैदानामध्ये पाणी साचत असतं. मात्र यंदा हे पाणी जास्त प्रमाणात साचलेलं आहे. खरं तर या मैदानातील सांडपाणी अ, साचू नये यासाठी मैदानाच्या अ, सुशोभीकरणासाठी आणि दुरुस्तीसाठी पाच कोटींचा निधी महानगरपालिकेने अ, जो मंजूर केला होता आणि त्यामध्ये पंचवीस टक्के काम देखील सध्या पूर्ण झाले. मात्र तरी देखील या, या ठिकाणी हे बघतोय आपण की पाणी साचले आणि त्यामध्ये बदकांचा देखील मुक्त संचार या ठिकाणी सुरू आहे आणि त्यामुळेच खरं तर या मैदानाला एक तळ्याचं स्वरूप आलेलं आपल्याला बघायला मिळतंय. या अ, मैदानाच्या अ, खरं तर अ, सुशोभीकरणासाठी जो खर्च झालेला आहे त्यामधून अ, सांडपाणी बाहेर जाण्यासाठी अ, महानगरपालिकेने व्यवस्था केली होती. मात्र अ, सध्या हे पाणी अ, जे साचलेलं आहे हे निचरा होण्यासाठी महानगरपालिकेचे पुन्हा प्रयत्न सुरू झालेत. अ, आजच अ, महानगरपालिकेने अ, चर मारून हे पाणी बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्याचबरोबर आजूबाजूला अ, या अ, पाण्यामुळे डासांचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी औषध फवारणी, धूर मारणे या पद्धतीचे कामे देखील करण्यास सुरुवात केलेली आहे. मात्र अ, जर कोल्हापूर जिल्ह्याची इतर परिस्थिती बघितली तर सध्या अ, पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील जवळपास नऊ बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. अ, सुरुवातीला राजाराम बंधारा पाण्याखाली गेल्यानंतर अ, इतर अ, ठिकाणचे बंधारे देखील पाण्याखाली गेलेले आहेत. कोल्हापुरातील शिंगणापूर बंधारा देखील पाण्याखाली गेला आहे आणि या बंधाऱ्यांवरून पाणी अ, सध्या अ, नदीमध्ये अ, जे आहे ते विसर्जित होतंय. त्यामुळे बंधाऱ्यावरील वाहतूक आहे ती पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे बॅरिकेड्स लावून आणि अ, दुसऱ्या पर्यायी मार्गाने ही वाहतूक वळवण्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील अ, पंचगंगा नदीचा जर विचार केला तर सतरा फुटांची जी अ, पाणी पातळी आहे ती राजाराम बंधाऱ्यावर अ, जवळपास बघायला मिळते पंचगंगा नदीची आणि राधानगरी धरण हे सेहेचाळीस ते सत्तेचाळीस टक्के सध्या भरलेलं आहे. खरं तर अजून मान्सूनला दमदार सुरुवात झालेली नाही. मान्सूनपूर्व पावसातच सध्या कोल्हापूर जिल्ह्यामधील अ, धरण आणि पंचगंगेची ही पातळी आणि पाणी पातळी आपण बघू शकतोय. त्यामुळेच अ, यंदा मान्सूनमध्ये कशा पद्धतीने परिस्थिती राहणार, त्याचबरोबर माझ्या मागे जे बघताय तुम्ही ज्या गांधी मैदानची अ, ती देखील परिस्थिती कशा पद्धतीने मान्सूनमध्ये राहणार हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.